सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज पंढरपूरमध्ये श्री विठ्ठल मंदिर संत नामदेव पायरी येथे नारळ फोडून करण्यात आलाय सुशील कुमार शिंदे हे देखील आपल्या प्रचाराचा शुभारंभ श्री विठ्ठलाच्या चरणी नारळ फोडूनच करीत आले होते यावेळी महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी माध्यमांशी बोलताना प्रणिती शिंदे यांनी भाजपवर जोरदार टीका केली असून जनतेच्या मनात भाजपच्या विरोधात प्रचंड रोष असल्याचं म्हटलंय आज आम्ही नांदेड फोडला या ठिकाणी विठ्ठलाच्या चरणी आपण प्रचाराचा शुभारंभ केला आणि आज सात ठिकाणी रामनवमी निमित्त आपण हे करत आहोत आणि त्याच पद्धती त्या परंपरेला आपण पुढे जर्नी प्रार्थना केली की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं जे संकट आहे ते लवकरात लवकर दूर कर आणि या महाराष्ट्राला संकटापासून अशी प्रार्थना मी विठ्ठलाच्या जर्नी केली आणि त्याचबरोबर मी नेहमी जेव्हा विठ्ठलाकडे येते तेव्हा ते माझ्या मनात कृतज्ञतेची भावना असते आणि मत भरून येतं मन जेव्हा विठ्ठल विठ्ठलाचं दर्शन दिसतं ये मिळतं आणि त्याच पद्धतीत आज देखील मन आमचं भरून आलं आज नामदेव पायरीपाशी आपण प्रचाराचा नारळ फोडून काढून त्या ठिकाणी शुभारंभ केला रामनवमीचा रामनवमी चांगला दिवस असतो चांगला दिवस असतो म्हणून तो अर्ज ठेवला का पाय माझा प्रश्न राहिला आपण अर्ज ठेव का आज मुख दर्शन होत आहे म्हणून अर्ज तो ठेवला जातो तो प्रत्येक वेळेस तसेच ठेवला उद्या तो ठेवला जाईल वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही सात ठिकाणी शक्य नाही आज प्रचाराचा नारळ शुभारंभ झाला विकास असं काल फडणवीस साहेबांनी सोलापूर जिल्ह्यात पंचवीस वर्ष त्यांचे फडणवीस म्हणाले की निवडणूक सातते त्यांच्याकडे आता दुसरं काहीच राहिलं नाही बोल नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी असे का म्हणतात ते कारण का बघा मुद्दे मुद्द्याचं बघितलं तर सोलापुरात त्यांनी काही काम केलं नाही त्या उमेदवाराला कोणी ओळखत नाही आणि अजूनही त्यांना वाटतं की ते फॅक्टर आहे मोदीजींचं फॅक्टर आहे आणि त्यावरच म्हणजे अजून तुम्ही लोकांना किती अपमान करणार आहात लोकांचा आणि तुम्ही अजून किती लोकांना फसवणार आहात लोक समजून चुकलेत आणि एक प्रकारचा रोष दिसून येतोय बी जे पीच्या विरोधात लोकांमध्ये तो तुम्हाला दिसून येतात शरद पवार मोहिते पाटील आणि सुशील कुमार शिंदे बऱ्याच वर्षांनी एकत्र आले काय नक्कीच तुम्ही बघ फक्त दोन्हीकडे कार्यकर्त्यांमध्ये अमाप उत्साह आहे आणि मला असं वाटतं अकलूजकर आणि सोलापूर जेव्हा एकत्र येतात तेव्हा विकास नक्कीच होतो आणि आपल्या सोलापूरात मागच्या वीस वर्ष भाजपमुळे काहीच झालं नाही आहे ते आता जर महाविकास आघाडीचे दोन्हीकडे उमेदवार आले तर नक्की उपस्थितीत उद्या आमचे सगळे महाविकास आघाडीचे जे नेतेकर आहेत सोलापुरातले आणि त्या ठिकाणी अण्णा पटोलेजी पण येणार आहेत शिंदेसाहेब पण असणार आहेत त्यांच्या उपस्थितीत आम्ही अर्ज मान काही ओपिनियन महा काय ते अजिबात जे काही ओपिनियन पोल झालेत एकतर ते बॅन करायला पाहिजेत आणि गोदी मीडिया आहे सगळे मॅनेजर थँक्यू